नागपूर शहरातील सिताबर्डी पोलिसांनी दाखविलेली तत्परता आणि मेहनत यामुळे एक घरफोडी आणि सोन्याच्या चैन चोरी प्रकरणाचा उलगडा करण्यात आला आहे. आरोपीला अवघ्या 24 तासात अटक करण्यात आली असून चोरीस गेलेली वस्तू जप्त करण्यात आली आहे.
ही घटना 19 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास नागपूरच्या धरमपेठ परिसरातील खरे टाउन येथे घडली आहे. फिर्यादी 81 वर्षीय संजीवनी देशपांडे या आपल्या घरी एकट्या असताना अज्ञात व्यक्ती घरात शिरला. फिर्यादींनी संशय व्यक्त केल्यानंतर आरोपीने त्यांना जबरदस्तीने मारहाण केली व त्यांच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन हिसकावून घेतली. तसेच घरातील पर्स घेऊन दुचाकीवरून पळून गेला. पोलिसांनी त्वरित तपासाची चक्रे फिरवीत CCTV footage आणि गुप्त माहितीदारांच्या मदतीने आरोपी सागर नरेंद्र तिवारी याला 24 तासात अटक केली आहे. आरोपीकडनं चोरीस गेलेली 6 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन आणि चोरीसाठी वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. या मुद्देमालाची एकूण किंमत 45,000 रुपये आहे.
शहरातील सुरक्षा आणि नागरिकांचा विश्वास जपण्यासाठी नागपूर शहर पोलिसांनी ही तत्परता निश्चितच कौतुकास्पद आहे. या प्रकरणातील तपास अधिकाऱ्यांचे आणि त्यांच्या मार्गदर्शन करणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अभिनंदन. अशाच प्रकारच्या तातडीच्या कारवाईमुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास वाढत आहे. पाहत रहा सिटी न्यूज.